नमस्कार, माझं नाव साक्षी जोशी. तर एस टी टी बरोबर जो काही दोन दिवसांचा Raigad, समग्र रायगड नावाची अभ्यास मोहीम केली.
मी फर्स्ट टाईम एखादा Trek केला आहे, एखादा गड बघायला मी पहिल्यांदा आलो आहे. आणि या एस टी टी ग्रुपचं म्हणजे सेवेसी ठाई तत्पर, ह्यातला हा तत्पर शब्द आहे हा मला लिटरली ते अनुभवायला मिळाला.
गेले दोन दिवस ज्या पद्धतीने समग्र रायगड ही जी टूर आणि ज्या पद्धतीने रायगडाची ज्या पद्धतीने आपण भ्रमंती पाहिली, मुळात इतिहास पुस्तकातून वाचणं आणि प्रत्यक्षात गडावर जाऊन तो इतिहास पाहणं आणि ज्या पद्धतीने सत्यजित सरांनी इतिहासाची ज्या पद्धतीने मांडणी केली आहे, खरंच तो पूर्ण इतिहास माझ्यासमोर उभा राहिला.
तर खूप पैलू असे कळले महाराजांचे, त्यांच्या मॅनेजमेंटचे, जे माहीत नव्हते, जी ग्राउंड रिॲलिटी माहीत नाही आहे आत्तापर्यंत कुठल्याही पुस्तकांमध्ये किंवा खूप बोलली गेलेली नाही आहे.
सर्वात मुख्य म्हणजे की इतिहास जिवंत केला. एक गोष्ट आपल्याला सगळ्यांनाच माहिती असते की इतिहासात काय झालं, शिवकाळात काय झालं, पण जिथे कुठे इतिहास मुका होतो तिथे त्याला पूर्ण पुन्हा एकदा जागवणं, पुन्हा एकदा तर्काचा वापर करून त्या गोष्टी सांगणं हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि माझ्या मते ह्या पूर्ण टीमचं त्यासाठी मी आभार मानेन की त्यांनी ते केलं.
अशा अनेक रियालिटीज डोळ्यासमोर आल्या. एक एनर्जी घेऊन इथून जातोय आणि त्याचं कारण हेच आहे की ज्या प्रकारे आमच्यासमोर सगळा इतिहास उभा केला गेला, मग तो बोलण्यातून, वागण्यातून, सगळ्याच गोष्टींमधून, तर खूप आभारी आहोत, कृतज्ञ आहोत या सगळ्यासाठी एस टी टीचे.
आणि आम्हाला अशा काही गोष्टी सांगितल्या ज्या कदाचित मी आलो नसतो तर मिस केल्या असतं भरपूर, आणि आयुष्यात कदाचित परत मला कधीच त्या ऐकता आल्याच नसत्या. त्यासाठी पूर्ण टीमचे धन्यवाद. Thank you.